त्यांना घाईमध्ये कारवाई करायची होती, म्हणजे दहा मिनिटामध्ये करून डेमोलिश करून जायचं होतं, तर त्यांनी ते बघितलंच नाही. आजूबाजूला गाड्या पण होत्या, त्या पण त्यांनी हटवल्या नाही, त्या अशाच्या अशाच त्यांनी केलेल्या आहेत. कोणतीही सेफ्टी ठेवली नाही. इतकी घाई का होती त्यांना? एवढी वंचित बहुजन आघाडीला घाबरतात हे प्रस्थापित लोक?
नेमका आम्ही दो बोर्ड लावून एक महिना नाही झाला इथे रिनोव्हेट केल्यानंतर आणि इथे धडक कारवाई करण्यात आली. याचाच अर्थ असा सरळ सरळ होतो की मुंबईत Vanchit Bahujan Aghadi वाढवू द्यायची नाही असं इथल्या प्रस्थापितांना वाटतं.
Mazgaon मध्ये बघाल तर प्रत्येक ठिकाणी इलिगल कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे. फक्त इथं यांना वंचित बहुजन आघाडीचंच office का दिसलं का? कारण वंचित इथे वाढत आहे. ते ह्यांना Vanchit Bahujan Aghadi हा पक्ष दाबण्यासाठी, इकडची जे वंचितचे कार्यकर्ते आहेत त्यांना दाबण्यासाठी ही घटना घ- घडवून आणलेली आहे.
पुढची आंदोलनाची दिशा ठरणार आहे. जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत. बरीच तरुण मंडळी, तरुण मुलं आम्हाला वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षामध्ये येण्यासाठी अप्रोच आहेत. त्यानुसार इथे जसं आमचं वातावरण घडत चाललं आहे त्याप्रमाणे आम्हाला तोच वाटतं की इथल्या प्रस्थापितांना आमची भीती निर्माण झालेली आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month. तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आता Mazgaon Mazgaon म्हातारपाखाडी रोड या परिसरात, या विभागात आलेलो आहे आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी महानगरपालिकेची झालेली कारवाई आहे. या ठिकाणी बांधकाम तोडलेलं आहे. वरती पहिल्या माळ्यावरती आपण पाहू शकता हे बांधकाम तोडलेलं आहे आणि आतमध्ये वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय आहे असं आपल्याला निदर्शनास येत आहे. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार आज वंचित बहुजन आघाडीने ई वॉर्ड भायखळा या ठिकाणी महानगरपालिकेच्या कार्यालयावरती सुमारे शंभर एक कार्यकर्त्यांनी मोर्चा घेतला होता आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून महानगरपालिका सहाय्यक आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं आणि संताप आणि निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. आपण या कार्यकर्त्यांकडून जाणून घेतोय नेमकं काय घडलं या ठिकाणी आणि ही ही तोडक कारवाई ही कशासाठी करण्यात आली. सर, स्वागत आहे. काय नाव आपलं, पूर्ण परिचय द्या.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit Gallery, we change nature every month.
जय भीम. माझं नाव समीर एकनाथ कांबळे, Vanchit Bahujan Aghadi दक्षिण मुंबई जिल्हा उपाध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. हा हे जे आमचं office आहे Vanchit बहुजन आघाडी भायखळा तालुका, हे बी एम सीकडून कोणती पूर्वसूचना न देता राजकीय दबावाखाली कारवाई करण्यात आलेली आहे. आणि ज्यावेळेस टाळं होतं आहे त्या office ला, त्यावेळेस ही कारवाई करण्यात आली, कोणती सूचना न देता. आज आम्ही सकाळी व ई वार्डला धडक मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि त्यानुसार आम्ही तिथे सहाय्यक आयुक्तांना भेटलो. त्यांना एक निवेदनसुद्धा दिलेलं आहे की तुम्ही जी कारवाई केली ती को कशाप्रकारे अनलिगली आहे. ॲक्च्युली ती कारवाई पूर्णपणे लिगली केलेली नाही आहे त्यांनी. तो चौथा शनिवार होता आणि सुट्टीचा दिवस होता आणि सुट्टीच्या दिवशी ही कारवाई त्यांनी केलेली आहे. आणि त्यामध्ये जे इंजिनियर्स जे जे ई होते त्यांच्यावर आम्ही निलंबनाची कारवाई करण्यासाठीही आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आमची ही जी वास्तू आहे ती जशी तोडली तशी बी एम सीने आम्हाला त्याची पुनर्बांधणी करून द्यावी यासाठी आम्ही मागणी करत आहोत. आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं गेल्या दोन वर्षापासून office आहे. अगोदर एक छोटं होतं, आम्ही थोडंसं त्याच्यात डागडुजी केलेली आहे आणि ते बनवलं होतं. तर त्या अनुषंगाने इथल्या काही कंप्लेंट्स कोणी केल्या आणि त्या त्यामार्फत राजकीय दबाव आणून ही कारवाई आम त्या लोकांनी केलेली आहे. आमचा पूर्णपणे आरोप आहे की राजकीय दबावाअंतर्गत बी एम सीने कारवाई केलेली आहे.
तुम्हाला कोणाच्या राजकीय दबावाचा संशय येतोय, स्पष्ट सांगा ना.
नाही, राजकीय दबाव म्हणजे प्रस्थापित जे आहेत त्यांचाच असतो, पण आम्ही प्रॉपर असं सांगू शकत नाही यांनीच केलेलं आहे, कारण काही लोक त्यांच्यापर्यंत गेले होते असं आम्हाला समजलं आहे. तर आम्ही त्याप्रमाणे सांगितलेलं आहे त्यांना की बी एम सीला ज्या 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 राजकीय दबावाखाली तुम्ही काम केलेलं आहे त्यांचं आम्हाला सांगा.
याचं कारण काय वाटतं तुम्हाला, का केलं असं?
कारण कसं आहे माहिती आहे, Vanchit Bahujan Aghadi हा पक्ष आता नवी नावारूपाला यायला लागला. मुंबईमध्ये या पक्षाचं जराही अस्तित्व सुरुवातीला नव्हतं आणि आज मुंबईमध्ये कुर्ला या ठिकाणी जेव्हा वंचित बहुजन आघाडीचं office बांधलं गेलं त्यावेळेस पण त्याचं डेमोलेशन बी एम सीने राजकीय दबावाखाली केलं होतं त्यावेळेस. आणि त्यानंतर आता हे दुसरं office आहे वंचित बहुजन आघाडीचं जे इथे स्टॅब्लिश झालं होतं आणि नेमकं आम्ही दो बोर्ड लावून एक महिना नाही झाला इथे रिनोव्हेट केल्यानंतर आणि इथे धडक कारवाई करण्यात आली. याचाच अर्थ असा सरळ सरळ होतो की मुंबईत Vanchit Bahujan Aghadi वाढवू द्यायची नाही असं इथल्या प्रस्थापितांना वाटतं, त्यामुळे ह्या कारवाया होत आहेत. कारण इथे बाकीचे पण office आहेत पक्षांचे, ते काय अधिकृत नाही आहेत ते.
तुमचं असं म्हणणं Mazgaon मध्ये आता तुमच्या वंचित बहुजन आघाडीच्या का म्हणजे तिकडे इथे तुम्हाला लोकांचा प्रतिसाद चांगला मिळतोय का, म्हणजे आणि त्याच्यामुळे राजकीय सुडापायी हे तोडलं असं म्हणायचं आहे का तुम्हाला स्पष्ट?
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
हो, आम्ही असंच म्हणू, कारण इथे प्रतिसाद खूप चांगला आहे वंचित बहुजन आघाडीचा आणि बरीच तरुण मंडळी, तरुण मुलं आम्हाला वंचित बहुजन आघाडीमध्ये पक्षामध्ये येण्यासाठी ॲप्रोच आहेत. त्यानुसार इथे जसं आमचं वातावरण घडत चाललं आहे त्याप्रमाणे आम्हाला तोच वाटतं की इथल्या प्रस्थापितांना आमची भीती निर्माण झालेली आहे.
यावरती बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर यांनी काय प्रतिक्रिया दिली, काय मत व्यक्त केलं आहे, हे त्यांच्यापर्यंत माहिती गेली आहे काही?
साहेबांपर्यंत माहिती पोचली आहे, पण स साहेब सध्या आरक्षण बचाव यात्रेमध्ये खूप बिझी असल्यामुळे त्यांची अजूनपर्यंत मीटिंग म्हणजे बोलणं झालेलं नाही आहे. पण महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा आदरणीय रेखाताई ठाकूर यांच्यापर्यंत ही बातमी गेलेली आहे, त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. आज मुंबई प्रदेश अध्यक्ष आदरणीय अबुल खान, महासचिव आनंद जाधव, अबुल खान नव्हते आले आज मोर्चाला, पण महासचिव आहेत मुंबईचे आनंद जाधव हे आले होते, मुंबईचे पदाधिकारी होते, अशोक गुडजेटी साहेब आहेत उपाध्यक्ष, राकेश कांबळे आहेत सचिव, या सगळ्यांनी आज मोर्चाला आले होते आणि त्यांनी स्वतः आयुक्तांशी बोलणं केलं होतं.
जर महानगरपालिकेला आपण निवेदन दिलेलं आहे, मागण्या केलेल्या आहेत, परत बांधून द्या असं सांगितलं आहे, त्यावर महानगरपालिकेने नेमकं काय आश्वासित केलं आणि जर त्यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण नाही केलं तर पुढची काय आपली पावलं असतील?
आज आम्ही सहाय्यक आयुक्त सागर साहेब आहेत, त्यांना आम्ही सांगितलं की जे आमचे मुद्दे आहेत ते निवेदनाद्वारे आम्ही दिलेले आहेत. त्यांनी आम्हाला बुधवारची वेळ दिली आहे, बुधवारी आम्हाला पुन्हा बोलवलं आहे. त्यानंतर ते आमच्याशी काय चर्चा करतात, काय बोलत आहेत, त्यावर आमचं पुढची आंदोलनाची दिशा ठरणार आहे. जर त्यांनी आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर आम्ही उग्र स्वरूपाचं आंदोलन छेडणार आहोत.
जय भीम.
नाव सांगा, पद सांगा.
मी राजेश उगल, वॉर्ड अध्यक्ष दोनशे नऊ. आमचं एवढंच म्हणणं आहे की जी कारवाई बी एम सीकडून करण्यात आली ती पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने करण्यात आली आहे. त्यासाठी आज आम्ही सकाळी बी एम सीवर मोर्चाही देखील करण्यात आ काढला होता. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की मुंबईमध्ये वंचित बहुजन आघाडीचं वर्चस्व वाढत आहे, ते प्रस्थापित पक्षांना हे पचत नाही आहे. त्यामुळे ही द्वेष भावनेने आणि काय बोलतात पक्षाच्या वजनामुळं त्यांनी ही कारवाई केलेली आहे. बाकी इकडे तुम्ही Mazgaon मध्ये बघाल तर प्रत्येक ठिकाणी इलिगल कन्स्ट्रक्शन चाललेलं आहे. फक्त इथं यांना वंचित बहुजन आघाडीचंच office का दिसलं का? कारण वंचित इथे वाढत आहे. ते ह्यांना Vanchit Bahujan Aghadi हा पक्ष दाबण्यासाठी, इकडची जे वंचितचे कार्यकर्ते आहेत त्यांना दाबण्यासाठी ही घटना घडवून आणलेली आहे.
व्हिडिओचे प्रायोजक आहेत Smit gallery. We change nature every month.
Ketan Vinayak Kedare, मी महासचिव आहे तालुका. तर आमचं हे office जवळपास दोन वर्ष झाले इकडे आम्ही चालू केलेलं आहे. हे माझं स्वतःचंच आहे आणि मी पक्षासाठीच हे सामाजिक कार्यासाठी आमच्या पक्षवाढीसाठी हे दिलेलं आहे. तर हे राजकीय लोकांना पचलं नाही आहे आणि त्यामुळे यांनी डायरेक्ट तोडक कारवाई केली. कोणती पूर्वसूचना न देता, ना कोणती नोटीस दिलेली आहे, ना काय कोणतं चोवीस तास अगोदर किंवा दोन तास की दहा मिनटं अगोदर पण सांगितलेलं नाही आहे. आले आणि सरळ तोडून गेले. आणि हे तुम्ही बघतात ना इथं हे जे दूध केंद्र, ह्याचा काहीही दोष नव्हता.
तरीही इथे त्यांनी हे ह्याच्याकडे पण दुर्लक्ष करतात, पटापट पटापट तोडण्याचा त्यांचा कार्यक्रम होता. त्यांनी आतमध्ये माणूस बसलेला, त्याला पण बाहेर निघायसाठी वेळ नव्हता, तो पण पडला इकडे आणि तरी ते पडता पडता तरी तो निघाला बाहेर आणि लगेच त्याच्यावरती हातोडा मारला. आता ह्याचं काय संबंध नसताना पण त्यांनी ते केलं.
त्यांची भरपाई द्यावी लागेल.
हे आरे आणि आरे एनर्जीचं दूध सेंटर आहे ना, लीगल आहे, मग त्या त्याच्यावरती देखील
हो, ते लीगल त्यांच्या त्याच्यावरती त्याच्यावरती काय राग होता ते माहीत नाही, पण त्यांना घाईमध्ये कारवाई करायची होती, म्हणजे दहा मिनिटामध्ये करून डेमोलिश करून जायचं होतं. तर त्यांनी ते बघितलंच नाही. आजूबाजूला गाड्या पण होत्या, त्या पण त्यांनी हटवल्या नाही, त्या अशाच्या अशाच त्यांनी केलेल्या आहेत. कोणतीही सेफ्टी ठेवली नाही. इतकी घाई का होती त्यांना?
आणि ही जी गोष्ट केलेली आहे, समोरच्या व्यक्तीची भरपाई त्यांना पण भरून द्यायला गरजेचं आहे.
एवढी वंचित बहुजन आघाडीला घाबरतात हे प्रस्थापित लोक. आणि माझी एकच अपेक्षा आहे की आमचं जसं होतं office तसंच बी एम सीने करून द्यावं, बस एवढीच अपेक्षा.
आणि चुकीचं केलेलं आहे.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपला संताप व्यक्त करत करत आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.